चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, प्रज्ञा मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. दर गुरुवारी स्वामी समर्थ महाराजांच्या अशा कोणत्या सेवा करायच्या आहेत ज्या सेवा केल्यामुळे आपण स्वामी महाराजांच्या अगदी जवळ जाऊ शकतो आणि आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल होण्यासाठी नक्कीच मदत होऊ शकते. तर कोणत्या आहेत त्या सेवा जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञा मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, गुरुवार म्हटलं की प्रत्येक सेवकांना स्वामी महाराजांची आठवण होते. या दिवशी प्रत्येक सेवेकरी विशेष अशी आवर्जून सेवा करतात, कारण की गुरूंचा वार हा गुरुवार आहे आणि गुरूंची जर सेवा करायची असेल तर गुरुवार अतिशय उत्तम असतो आणि गुरूंच्या जवळ जाण्यासाठी सुद्धा गुरुवार हा उत्तमच आहे. त्यामुळे प्रत्येक सेवकऱ्यांनी दर गुरुवारी महाराजांची विशेष अशी सेवा करायची आहे. तर या सेवेमध्ये कोणत्या कोणत्या सेवा येतात जाणून घेऊयात. तर पहिली सेवा आहे ती म्हणजे महाराजांच्या मूर्तीवरती आपल्याला पुरुष सूक्ताने अभिषेक करायचा आहे. आता प्रत्येक सेवकऱ्यांकडे मूर्ती आहे असं नाही, परंतु प्रत्येक सेवकऱ्यांकडे फोटो मात्र हा असतोच. तर मग काय करायचं आहे, आपल्याला फोटोवरती सुद्धा पुरुष सूक्ताने अभिषेक करायचा आहे. पुरुष सूक्त तुम्हाला नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये मिळून जाईल. ते संस्कृतमध्ये आहे, प्राकृतमध्ये आहे. तुम्हाला ज्या भाषेमध्ये सोपं वाटतं त्या भाषेमध्ये तुम्ही वाचन करून महाराजांच्या फोटोवरती अभिषेक घालू शकतात. आता फोटो जर छोटा असेल तर तांदळामध्ये घ्यायचा आहे आणि फुलाने महाराजांच्या फोटोवरती अभिषेक करायचा आहे. आणि जर मोठा असेल तरीसुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, फोटो चौरंगावरती किंवा पाटावरती ठेवायचा आहे आणि पुरुष सूक्ताने फूल तांदळामध्ये बुडायचं आहे आणि पुरुष सूक्त म्हणत म्हणत फोटोवरती ते शिंपडायचं आहे पाणी. आणि त्यानंतर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. महाराजांना धूप दीप अष्टगंध लावायचा आहे आणि महाराजांची स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची आहे. किंवा जर मोठा फोटो असेल आणि तुम्ही जर तो भिंतीवर लटकवत असाल तर तिथे त्यांची स्थापना करून द्यायची आहे. आता जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे मूर्तीवरती पंचामृताने अभिषेक करायचा असतो. सर्वात प्रथम मूर्ती ही तांदळामध्ये घ्यायची आहे, पंचामृताने महाराजांना अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे व सर्वात शेवटी आपल्याला काय करायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि त्याने एक एक थेंब किंवा एक एक चमचा आपल्याला महाराजांच्या मूर्तीवरती टाकत पुरुष सूक्ताने पठण करायचं आहे. इथे सुद्धा तुम्ही संस्कृत किंवा प्राकृतमध्ये वाचू शकता. तुम्ही पुरुष सूक्त हे एक वेळा म्हणा, सात वेळा म्हणा, अकरा वेळा, एकवीस वेळा, तुमची इच्छा, तुम्ही एकशे आठ वेळा सुद्धा म्हणू शकता. परंतु मी तरी स्वतः एक वेळा पुरुष सूक्ताचं पठण करून महाराजांच्या फोटोवरती अभिषेक करत असते. माझ्याकडे मूर्ती होती, परंतु काही कारणास्तव ती मूर्ती फुटली, तेव्हापासून मी फोटोवरतीच पुरुष सूक्ताने अभिषेक करत असते. आता दुसरी सेवा आणि अतिशय महत्त्वाची सेवा आहे, ही जर आपण दररोज केली तर आपल्या घरामध्ये खूप चमत्कारिक बदल होऊ शकतात. एवढंच नाही तर आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा चमत्कारिक बदल होतात. अनेक सेवकांना याचे खूप खूप अनुभव आलेले आहेत. तर कोणती आहे ती सेवा, तर तारक मंत्राची. तारक मंत्र तुम्हाला दर गुरुवारी सकाळ संध्याकाळ एक वेळा, सात वेळा किंवा अकरा वेळा, एकवीस वेळा तुम्हाला म्हणायचाच आहे.
तारक मंत्र म्हटल्यामुळे आपल्यासोबत स्वामी महाराज आहेत आहे असा भास होतो आणि आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच चमत्कारिक बदल होऊ शकतात. तारक मंत्राची सेवा जर तुम्ही नित्यनेमाने केली तर तुम्हाला स्वतःलाच अनुभव येणार आहे आणि जेव्हा तुम्हाला अनुभव येतो तेव्हा इतरांपर्यंत तुमचा तुम्हाला अनुभवसुद्धा पोहोचवायचा आहे. खूप छोट्या छोट्या सेवा असतात, परंतु खूप चमत्कारिक सेवा असतात. याच्याकडे आपलं दुर्लक्ष होतं, परंतु ह्या सेवा केल्यामुळे नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल होतातच. विश्वास आणि श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. तुम्ही दररोज तारक मंत्र हा म्हणाच आणि एकदा अनुभव घ्यायला विसरू नका. तिसरी सेवा आहे आणि ही सेवा आपल्याला प्रत्येक सेवकांना सांगितली जाते. खरं तर तिचा एक नंबर आहे, परंतु मी ही तीन नंबरवरती ठेवते कारण की गुरुवारची सेवा सांगत आहे त्यामुळे. तर महाराजांच्या जर अगदी जवळ जायचं असेल, महाराजांच्या सोपा मार्ग जाण्यासाठी जर कोणता असेल महाराजांच्या जवळ जाण्यासाठी, तर ती आहे आपली नित्यसेवा. नित्यसेवा ही आपल्या सेवेचा बेसिक आहे, पाया आहे. जर आपला पाया मजबूत असेल तर इमारतसुद्धा मजबूत बांधली जाते. अगदी तसंच जर आपली नित्यसेवा मजबूत असेल तर आयुष्यात कितीही मोठं संकट येऊ द्या, स्वामी महाराज खंबीरपणे आपल्या पाठीशी उभे राहणार आहेत. आपली जी पाया आहे तर तो डगमगून देणार नाहीत, एवढा विश्वास महाराजांवरती ठेवून तुम्हाला ही सेवा करायची आहे. नित्यसेवा अजिबात चुकवायची नाही. तर नित्यसेवेमध्ये तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, पण जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना सांगण्याचा छोटासा प्रयत्न करते. नित्यसेवामध्ये आपल्याला तीन अध्याय, श्री स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय आणि अकरा माळी जप हा करायचाच आहे. ही आपली नित्यसेवा आहे. याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं बंधन नाही. तुम्ही ऑफिसमध्ये बसून म्हणू शकता, ऑफिसमध्ये बसून नित्यसेवा वाचू शकता, घरी वाचू शकता. एवढंच नाही तर तुम्ही सकाळ संध्याकाळ दुपारी तुमच्या वेळेनुसार, सेवेला वेळेचं बंधन नसतं. एक वेळ ठरवा, त्या वेळेवर करा किंवा जसं तुम्हाला पॉसिबल होईल, जशी तुम्हाला सवड मिळेल त्या सवडीनुसार तुम्ही नित्यसेवा करायला विसरू नका. नित्यसेवा खूप सोपी आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल होण्यासाठी नित्यसेवा खूप उपयोगी असणार आहे. तर ही सेवा करायला अजिबात विसरू नका. आता सर्वात शेवटची आणि अतिशय महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते किंवा कोणीतरी आपल्यावरती वाईट बाधा केलेली असते, करणी बाधा झालेली असते किंवा आपल्या कामामध्ये आपल्याला यश येत नाही आणि आपल्या आयुष्यामध्ये खूप काही अडचणी असल्यासारखं आपल्याला जाणवतं, तेव्हा ही सेवा तुम्हाला खूप उपयोगी येणार आहे. तर श्री गुरुचरित्रामधला चौदावा अध्याय किंवा पंधरावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. गुरुचरित्राचे छोटे छोटे ग्रंथ मिळतात, दहा ते पंधरा रुपये त्यांची किंमत असते. ते ग्रंथ खरेदी करायचे आहेत आणि दर गुरुवारी तुम्हाला गुरुचरित्रामधला चौदावा अध्याय वाचायचा आहे. तो शक्यतो संध्याकाळी वाचा, कारण की संध्याकाळी आपल्या आयुष्यामधले जे काही किंवा दिवसभरामधले जी काही थकान असते तर ते निघून जाते, नकारात्मकता दूर होते आणि येणारा जो दुसरा दिवस असतो तो अतिशय ऊर्जेचा तयार झालेला असतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही संध्याकाळी ही सेवा करा.
गुरुचरित्रामधला चौदावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. दत्त महाराजांना विनंती करायची आहे की आजपासून मी चौदावा अध्यायाची सेवा करत आहे. दर गुरुवारी मी न चुकता सात वेळा, एकवीस वेळा किंवा अकरा वेळा हे पठण करणार आहे. तुमचे जे काही संकट आहे ते दत्त महाराजांना सांगायचे आहे. घरामध्ये धूप दीप लावायचा आहे आणि नंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे. कारण की जेव्हा आपलं घर प्रसन्न असतं तेव्हा मनसुद्धा प्रसन्न झालेलं असतं आणि घराची शोभा वाढण्याचं काम आपलं देवघर करत असतं. त्यामुळे देवघरामध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे, धूप दीप लावायचा आहे व त्यानंतर ही सेवा करायची आहे. तुम्ही भीमसेनी कापराचा सुद्धा इथे उपयोग करू शकता. भीमसेनी कापूर सुद्धा आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जेव्हाही तुम्ही कोणत्याही सेवा करता तेव्हा भीमसेनी कापूर लावून जर सेवा केल्या तर तुमचं सुद्धा मन प्रसन्न होणार आहे. तर चौदावा अध्याय आपल्याला न चुकता दर गुरुवारी म्हणायचा आहे. आणि एक छोटी वेगळी सेवा सांगते, ती सर्वांनाच माहिती आहे. स्वामी समर्थ महाराजांना पिवळ्या रंगाचं फूल खूप आवडतं. दर गुरुवारी न चुकता एकदा तरी महाराजांना पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करा. याने आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच छोटे छोटे बदल होण्यासाठी मदत होऊ शकते. आणि जर तुम्हाला शक्य झालंच तर दर गुरुवारी केंद्रामध्ये जाऊन महाराजांच्या आरतीला हजेरी लावा. जर आपण आरतीला हजेरी लावली तर आपल्या अनेक प्रॉब्लेम्स सुटतात. महाराज स्वतः आरतीच्या वेळेस आपल्या जवळ उभे असतात आणि जेव्हा महाराज आपल्या समोर उभे असतात तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये संकट, यातना, दुःख महाराजांपर्यंत पोहोचून जातात. त्यामुळे दर गुरुवारी न चुकता तुम्ही आरतीला केंद्रामध्ये हजेरी लावा, शक्य झालं तर, किंवा नसेल होत तर तुम्ही घरीसुद्धा महाराजांची आरती करू शकतात. तर I hope मैत्रिणींनो, या छोट्या छोट्या सेवा जर तुम्ही केल्या तुमच्या आयुष्यामध्ये नक्की चमत्कारिक बदल होतील आणि तुम्ही ह्या सेवा लक्षपूर्वक करा, विश्वासाने करा आणि महाराजांवरती एकदा विश्वास ठेवून ह्या छोट्या छोट्या सेवा करा. ह्या तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही बदल घडू शकतात. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञाच मराठी गृहिणी ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.